हा बोल, आता काय विषय?
गाईज, इकडे बघा आम्ही.
आता आम्ही आलोय गणपती मंदिर.
पेढी आणि
मस्त.
गणपती बाप्पा.
हाय.
Bye bye.
हाय.
Hi guys.
त्याला ऐका, हे बघ आता, हा ऐका.
त्याला हे.
हॅलो गाईज, आम्ही आता बेडी हनुमान मंदिर बघायला आलो आहे. मी आलोय बेडी हनुमान मंदिरात.
आता आम्ही सकाळी सकाळी 8 वाजता बसमध्ये बसून आलोय बेडी हनुमान मंदिर. मस्त टेम्पल आहे आणि बरं वाटलं, दर्शन झालं. आता आम्ही निघालोय
आणि आमचे पाय माखलेले आहेत म्हणून आम्ही बुट हातात घेतलेले आहेत.
आणि आम्ही पाऊस पडलेला आहे तर बुटा हातात धरून चाललेला आहे.
सगळी बस मध्ये आली आणि इकडे बघा काय चाललंय दादाचा. दुकानावर खायला घेत. टाइमपास करणारी माणसं बघू शकता तुम्ही.
आम्ही चाललेलो आहे बीच वर. लाटा बघा काय, स्कूलला यायचं असेल तिथून.
निघाली गे खेलू आली. अशी दापुली चंद्रायलो खेळून आली. अशी दापुली चंद्रायलो खेळून आली. अशी दापुली चंद्रायलो खेळून आली. अशी दापुली अशी दापुली चंद्रायलो खेळून आली. अशी दापुली
मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांब तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बाई मग?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार गे, बाया झायल्या गार न म्हणता.
Happy birthday to you. Happy कशी करता तू? किती भारी करता. तुम्ही अर्धा या.
झालेलं आहे आता.
पैसे देऊन भिजले.
आता काय
चला बाबा बाहेर निघा.
होय, आम्ही भिजलेलो आहे. आई, आता तुम्ही भिजले तर दाखवता.
गाईज, आम्ही पावसात भिजलेलो आहे.
गाईज, पुन्हा एकदा पाऊस आलेला आहे.
हा, आणि आम्ही पुन्हा एकदा भिजणार आहे.
आहोत पावसात.
पाणी भरलं.
आमच्या कपड्याचा कलर जात आहे.
आता तिचं तोंड पण निला निला होणार आहे.
पाकिटांचे पैसे
दे, आम्ही सुकवता.
Hi guys, hi guys.
परत पाऊस आलेला आहे.
अशा प्रकारे आम्ही भिजत भिजत जाताना सगळी खोटी बोलतात. बघा, पाऊस कुठे पडत होता? बघा कुठे पाऊस. ही वहिनी टँकर मागवलेला.
टँकर मागवलेला, जास्त गरम होत होती ना म्हणून.
पोरी दिसत.
तनू, उठ, चल तनू.
बिचारावर लई शांत.
मम्मी, मम्मी.
कोमलवणी लगेच.
मोदी साहेब येतात ना.
आम्ही देवदर्शनाला चालले आहो. नाही, इकडे बघा, चिकनचा पीस बघा, तंगडी आखी इकडे बघा, इकडे बघा. आईनी पण बघा, बघा कशी तंगडी सोलले ही बघा, कशी तंगड्या खाताना बघू शकता तुम्ही गाईज. काही नाही, अजून एक मंदिर आले. कोण माई दाखव. इन लोगों के वजह से एक दर्शन रह गया हमारा.
बहुत अच्छा
अभी सीधा स्टेशन जाना पड़ेगा. आपकी वजह से केव बंद हो गया.
आम्ही
तुमच्यामुळे केव बंद झालेला आहे. बाबा ओरड ना.
गाईस, तर आम्ही इथं मंदिरात आलो ना,
मंदिर नाही, केव केव.
गाईस, तर आम्ही इथं केव्स मध्ये आलो आणि ते बंद.
तुमच्या मुला तुम्ही फिरायला गेले, तुमच्या मुला बंद झाला. तुम्ही फिरायला गेलती, मंदिरा फिरायला गेलती म्हणून.
आम्हाला माहित होतं 5 वाजता बंद होईल.
माहित होता, सांगलेला आम्ही सांगलेला.
नव्हता माहिती. नव्हता माहिती.
ही पण होती, ही पण होती. आता बंद केला.
मला नव्हतं माहिती, मी डायरेक्ट रिक्षा बसल्या गेल्या बस मध्ये उतरून.
आता एंट्री का नाही देत? 5 वाजले की बंद.
आता तू जाशील तर फोटो बिटो सगळं पण उतारशील का ते?
तो पण त्रास नाही देत मला.
हे बघ.
आमचा झालेला आहे पोपट. काही आम्हाला झू पण बंद भेटला आणि आम्ही बंद भेटला.
काय करायचं?
आपल्या इकडे सगळाच.
मग इकडे कशाला आले तू? इकडे कशाला आलीस तू?
इथल्या लोकांना आम्ही पटत नाही.
असं पाकिटमध्ये रत्न होतं, बाहेर परत.
असं परत जाणार इकडे. चल.
जावया माझे रुसलास त्याला.
छी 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 रे नुनी छी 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 रे नुनी छी रे छी रे छी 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 रे छी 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 रे नुनी छी रे छी रे छी.
ए बॅग बाबू.
कोणता बर्थडे? Hi guys. नाही, पेंट्री कार्ड नाही.
गाईज, आम्हाला इथं पियाला पाणी नाही भेटले. आता पुढची स्टेशन. हाय गाईज, तुम्हाला काय वाटलं आम्ही घरी चाललो? No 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 no, ये तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है.
हाय गाइस, खाना खा रहे हैं. Hi guys.
Hi guys.
बघा, मस्त आमचं घर, तुमचं घर बघा.